वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. अमावस्या तिथीला वटसावित्री व्रत सात तारखेला आहे, तर पौर्णिमेला वटसावित्री व्रत एकवीस जूनला पाळले जाईल. उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश, हरियाणा आणि पंजाबमध्ये अमावस्या तिथीला वटसावित्री पाळली जाते, तर गुजरात आणि महाराष्ट्रात पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत करण्याची परंपरा आहे. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटे ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात. यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना शंभर पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा झाल्याचे सांगितले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच अजून एका पुराण कथेप्रमाणे भगवान शंकराचे लक्ष संसारात लागत नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्याला तू वृक्ष होशील असा शाप दिला आणि तो वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यावर सगळे चराचर नष्ट झाले, तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाय रोवून उभा राहिला. त्याच्या प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षय वट म्हटले गेले आहे. ज्याच्या या कालातीत अस्तित्वामुळे स्त्रिया त्याला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. गीता जन्माचा एकमेव साक्षीदार म्हणून देखील वटवृक्ष पूजनीय मानतात. नैसर्गिक गुणाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू आहे. म्हणून वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात. सावित्रीसह ब्रह्मा ही त्या व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म हा उपांग म्हणजे गौण देवता आहे. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एकप्रमाणे स्मरून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात.
सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. तर वटपौर्णिमेच्या व्रताचे साहित्य काय लागेल? हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी म्हणजे काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सती मातेचा फोटो किंवा सुपारी इत्यादी. प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद कुंकू अक्षता वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजन करावे. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगडा हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. वडाच्या मुळाजवळ अभिषेक पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती करावी. वडास हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्या. हे मंत्र म्हणावे. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सवित्रा सहितस्य ते अवियोग तथा साक्य भूयात जन्म जन्मनी. पाच सुवासिनीची आंबे व गव्हाने ओटी भरावी. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे. या प्रकारे प्रार्थना करावी. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांचा यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. मंडळी, आपल्या भारतात अनेक सण आणि परंपरांनी समृद्ध आपली संस्कृती. प्रत्येक सण साजरा करण्यामागील धार्मिकपेक्षा शास्त्रीय कारण किंवा काही विशेष उद्देश असत असे म्हणणे देखील योग्य ठरेल. बघायला गेलं तर प्रत्येक सण आणि त्यात दाखवण्यात येणारे नैवेद्य देखील त्या ऋतूप्रमाणे आरोग्यासाठी लाभदायक ठरणारे असतात. तसेच अनेक सण स्त्रियांनी घराबाहेर पडून काही काळ आपल्या मैत्रिणीसोबत घालवावा हा देखील उद्देश असावा. कारण पूर्वी स्त्रिया केवळ कामानिमित्त बाहेर पडत होत्या. या सर्व कारणामुळेच प्रत्येक सणाला धार्मिक पांघरून घातले असावे, जेणेकरून निसर्गाशी जुळण्याची संधी परत मिळावी. आणि हेच व्रत आहे वटपौर्णिमेचं. वडाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन प्रदान करतं, त्यामुळे वडाजवळ जाऊन काही काळ घालवणे म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहणे. त्याने ताजी हवा मिळते आणि ताजेतवानं झाल्यासारखं जाणवतं. वडाची मुळे, पाने, फुले, फळे, साल, पारंब्या, चीक या सगळ्यांचा औषधी उपयोग होतो व त्यामधून असंख्य आजारांवर उपचार करता येतो. वीर्य वाढवण्यासाठी वडापासून रामबाण औषध मिळते व स्त्रीच्या गर्भाशयाच्या आरोग्यासाठी वडाच्या झाडाच्या सालीचा खूप उपयोग होतो.
तसेच योनी मार्गातील इन्फेक्शन दूर करण्यासाठी वडाच्या झाडाच्या सालीचा उपयोग होतो. Vat Purnima ही पावसाळ्यात येते आणि या काळात आजारांचे प्रमाण वाढते, म्हणून आजारापासून दूर राहण्यासाठी मनाशी आरोग्यदायी संकल्प करणं आवश्यक असतं. हा संकल्प वटपौर्णिमेच्या पूजेतून काहीसा साध्य करता येतो. वृक्षाच्या सालीचा काढा मधुमेहावर गुणकारी मानला जातो. या वृक्षाची पाने तोडल्यावर निघणाऱ्या चिकाने विंचवाचे विष कमी होण्यास मदत मिळते. चीक पायाच्या भेगा चिकल्या बरा होण्यासाठी देखील उपयोगी होतो. वडाची पाने तेल लावून थोडी गरम करून दुखत असलेल्या भागावर बांधल्यास सांधे मोकळे होतात असे म्हणतात. ताप कमी होण्यास यांचा पारंब्याचा रस देतात. वडाच्या पारंब्या या केसवाढीसाठी उपयुक्त असतात. वडाच्या झाडाला अनेक फांद्या असून त्याची मूळ खोलवर जातात. अनेक फांद्यांना सांभाळत मातीशी घट्ट नातं जोडून ते झाड वर्षानुवर्ष टिकून राहतं आणि निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवल्यास त्यातून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे घरात फांदी आणून पूजा करण्याऐवजी वडाच्या झाडाजवळ जाऊन चार चौघात वेळ घालून जो आनंद जाणवतो तो घरातील चार भिंतीत मिळणे शक्य नाही.